व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला हा एरिया दाखवते, भेसरमधलाच आहे, वेगळे ठिकाण आहे. आज सरांचा वाढदिवस आहे 50वा. त्यांनी वाढदिवस ऑफिसमध्ये साजरा केला. तर केकची ऑर्डर दिली आहे. इथे माझी मैत्रीण राहते आणि तीही शिलाईचं काम करते आणि केकही बनवते. खूप छान केक बनवते. बऱ्याचदा मी तिच्या हातचं केक खाल्लेलं आहे. म्हणले आज सरांचा वाढदिवस आहे तर तिलाच ऑर्डर देऊया. आणि खूप छान असं तिने केकही केलं आहे. सर गेले वरती घ्यायला आणि आत्ता आणल्यानंतर मी घरी गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. वाढदिवस काय खूप मोठा साजरा करणार नाही, माझ्या घरीच करणार आहे, कारण सुट्टी सरकारना इथे हा एक रिझन आहे आणि दुसरे पण काही कारणं होते, त्यामुळे सिम्पल असं घरीच करणार आहे. पण म्हणजे केकची तर ऑर्डर द्यायचीच आहे आणि वेळेवरती मी तिला दिलं. आणि आज तिला सांगितल्यानंतर ती म्हणली 2 दिवसापासून रेडी करतो. आणि ही साडी केली चांगली डिझाईन, मला खूप छान रिप्लाय आला, त्याबद्दल धन्यवाद. बऱ्याच जणांनी डिझाईन खूप वेगवेगळे डिझाईन बनवत होते. एक लग्नात केलं होतं, म्हणजे रिसेप्शन होतं मैत्रिणीच्या मुलाचं, तिथेही मी थोडंफार शूट घेतले, तेही व्हिडिओ ॲड करणार आहे. आणि
अगं वाट्या रिकाम्याच आहेत ते. त्यांनी पार्टी दिली दुपारी साईडला. हम्म. ए बस बस झालं बस.
मी तर आईलाच घेणार. तुम्ही नाही घेतात, मी आईलाच घेते.
अजून एक चमचा, अजून एक चमचा. ओपन करते, दाखवते. काहीतरी वेगळं डिझाईन सांगितलं तर काय सांगितलं होतं डुरल्या? हे डिझाईन नाव सांग की याचं.
बास्केटबॉलचं.
बास्केटबॉल. सर बास्केटबॉल खेळतात, पण ह्याच्यात एक चूक झाली. आम्ही नाव सांगायचं, हे काय लिहिलंय वरती?
फेवर.
म्हणजे काय?
म्हणजे कृपा.
<laughs> बाबांचं नाव चेंज झालं, कारण तिला आम्ही जसंच पाठवलं, तिने हे केलं, पण डिझाईन छान केलं ना. आणि हे काय होतं तू आपण बघितलेलं डिझाईन, ते क्रीम नव्हतं, दुसरं काय होतं? म्हणजे काय?
ते क्ले सारखं असतं ते खाऊ.
हां, खाऊ शकत नाही ते. मग तिला म्हणलं आम्ही सेम कर, पण क्रीम वापर. पण खूप छान वाटते. कसं वाटतंय का केक? तिघी सांगा.
छान आहे, छान.
बास्केटबॉल मस्त दिसतोय. बास्केटबॉल आणि हे टी शर्ट आणि हॅपी बर्थडे, 50वा वाढदिवस. आणि आम्ही इकडं सजावट केली आहे. हे आपले दिवे आहेत ह्याचे कणकेचे. हे गिफ्ट आहे श्रद्धाकडून आणि इकडं समृद्धीकडून हे आहे. तर चालेल, आता आम्ही अशी तयारी केली असते. तुम्ही पण शिका.
मी नवराच नाही बनवणार.
रेडीमेड आकडा नाही आणायचा कधी.
मी नवराच नाही बनवणार.
बरोबर. काय म्हणते?
नवराच नाही बनवणार मी.
नवरा बनवायचा नसतो. पावभाजी भाजी आहे का नवरा बनवायला? लग्न नाही करणार, नवरा नको असं बोलू शकता.
नवरा नाही बनवणार.
नवरा नाही बनवणार. काय तुमची मराठी ग बाई.
मराठी बनवणार.
नवरा नाही बनवायचा.
तो बघा तुमचा पार्टनर खोकलतो.
अय्यो देवा.
अरे कशाला?
काकांना गिफ्ट मागायचं, 50वा वाढदिवस आहे, तुम्हीच आम्हाला गिफ्ट द्या.
Return gift.
हां, रिटर्न गिफ्ट. लाव.
कशाला?
आता ह्याला पण कंटाळाच करा तुम्ही.
माझं क्रीम आलं माझ्यावर.
अगं थांब ग, असं नसतं लगेच करायचं बाबा.
हे
आई टाक टाक.
थांबा, यादी करून घेऊ दे. अशी बाजूला होतो.
ते असं चिपकवणार नाही का?
काय चिपकवत आहे हे आहेर करताना असतं.
फालतू. रील बघतात ना.
कणकेचे दिवे करून घेतले होते. त्याच्यात वात आणि तूप आपण टाकतो, पण ते व्यवस्थित जमलं नव्हतं. आणि जेव्हा ते लावत होतो, एक लावत होतो तर दुसरा शांत होत होता, तर त्याला थोडंसं व्यवस्थित केलं आणि पूर्ण सगळे जे दिवे आहेत ते सगळे व्यवस्थित लावून घेतले. आणि त्याच्यामध्ये थोडंसं ते आपण जे काय बोलतो तेल किंवा आपण तूप टाकत असतो ना, त्यापेक्षा आपण फ्रीझरमध्ये अगर ते वाती करून जरा ठेवल्या ना, ते खूप बऱ्या पडतात ह्यावेळेस. पण आमचं सगळंच त्या दिवशी घाई गडबड झाली होती. पण खूप छान पद्धतीने असे जे दिवे लावले होते ते सगळे मी लावून घेतले आणि खूप छान प्रकाश पडत होता त्याचा. मुलींना म्हणले चला आपण करून घेऊ. आम्ही चौघीच होतो, बाकी कुणीही नव्हतं. आता happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Baba, happy birthday to you.
एकसारखे फोन वाजवत होते, म्हणजे सकाळपासून तर होतेच होते, संध्याकाळी तर खूप जणांचे फोन येत होते. त्यामुळं कोणाशीही व्यवस्थित बोलणं होत नाही, फक्त धन्यवाद धन्यवाद हे इतकं सांगणं होत होतं. आता बोला जोरात.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kaka, happy birthday to you.
अरे पूर्ण तर खाऊ घालते.
पूर्ण पाहिजे.
अरे मग अर्ध नको खाऊ घालतो.
हा थांब.
थांब थांब थांब.
हं.
फोटो कोण काढणार?
चांगलं.
फोटो कशाला पाहिजे? तुझा क्रीमच आलाय.
चला.
हे घे का.
खा.
पटकन खावा. म्हणजे लग्नात जेवून आलो होतो, त्यामुळं कुणालाही भूक नव्हती. मुली केक खायला नाहीच म्हणत होत्या. म्हणजे टेस्ट करा, नाहीतर दुसऱ्या दिवशी डब्यात घेऊन जावा, तेच करावं लागेल, कारण तिथं इतकं भरपेट जेवलं होतं, त्यामुळं कुणालाही भूक लागत नव्हती. तुम्हाला मी केक दाखवते. हा एवढाच थोडासा त्यातला 10%च केक आम्ही खाल्लो होतो. त्यानंतर सगळं मी आवरायला लागले, कारण उशीर झालं होतं. सकाळी उठून सगळं आपल्याला कामं करायचे असतात, त्यामुळे मी सगळं आवरून घेते, कधीही तसंच ठेवत नाही. कुठलेही कामं राहू दे, नाहीतर सकाळी आपलीच खूप धावपळ होते. जे काही गिफ्ट होते, जे काय कोणी काय काय दिलं होतं ते पाहिलेलं काढून ठेवत होते, व्यवस्थित ठेवत होते, कारण त्याच्यात बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी होत्या. सगळं आवरलं, व्यवस्थित पॅक करून ठेवत होते. सरांना म्हणलं तुम्ही आवरून घ्या, कारण त्यांचं बरेच कामं होते. सकाळी उठून ऑफिसला जायचं होतं आणि बऱ्याच जणांना रिप्लाय करायचा होता. म्हणजे तुम्ही रिप्लाय करत बसा, तिथपर्यंत मी सगळं आवरते. कोणाला मदतीला घेतलं ना उलटं ते काम वाढतं, त्यापेक्षा मला एकटीला पटपट पटपट आवरायला बरं पडतं. मुलींनी बरंचसं मदत केलं होतं दिवे ते करताना, त्यांचीही शाळा होती, म्हणजे तुम्ही जा. अशा पद्धतीने सिंपल साधा असा वाढदिवस केला. आणि केक जो आहे जिने दिला आहे तिची ओळख करून देते, कारण त्या दिवशी खूप घाई झाली. खूप छान केक करते आणि बाकी ब्लाउजेस आणि बऱ्याच शिलाईचे कामं करते, माझ्यासोबतही असते, मलाही मदतीला हे करते. मी नेहमी तिला म्हणत असते की आपण दोघी मिळून करूया, पण तिचे छोटी मुलं आहेत त्यामुळं तिला जमत नाही. पण त्या दिवशी तितक्याही घाईमध्ये तिने केक बनवून दिला. कोण आहे मी ते तर नाव नाही सांगणार आहे, ती बोलली तर तिचा पत्ता नाव मी खाली सांगेन, पण प्रत्यक्षात एकदा मला तिला समोरासमोर तुम्हाला दाखवायचं आहे. बोईसरलाच राहते, तुम्ही ऑर्डर देऊ शकता काही असेल तर. हे 2 तासामध्ये ती बनवून दिली होती. आणि आत्ता आता तिने छोटासा हा व्यवसायाची सुरुवात केली. तर आपली तिला असे कोणी घरातून करत असेल, आपण शॉपमधून तर जाऊन इझिली घेऊन येतो, पण आपल्या मैत्रिणी ओळखीत कोणी करत असेल तर आपण त्यांच्याकडून घेतलं ना, त्यांचा बोलतात ना संसाराला हातभारही लागतो आणि नवीन काहीतरी करताना त्यांना प्रोत्साहन मिळतं. तर तुमच्याजवळ कोणीही असं असेल, छोटं मोठं उद्योग करत असेल तर त्यांना नक्की तुम्ही म्हणजे साथ द्या. आणि काय शिलाईचं काम असू दे, केक बनवणं असू दे, किंवा घरातून बऱ्याच असे पदार्थ, बिस्किट आहेत, स्वयंपाकाचं आहे, असं कोणी करत असेल तर एकदा तुम्ही त्यांच्याकडून घ्या, म्हणजे तुम्हाला ते कळेल की कसं आहे. आणि घरगुती भेटणं ते आपल्यासाठी खूप चांगलं आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. साध्या सिंपल पद्धतीने असा मी घरातल्या घरात सरांचा वाढदिवस केला. तुम्ही बोलतील का नाही मोठ्या ह्याच्याने केला, कारण वाढदिवस ते इतकं असं हे करणं इतकी आवड मलाही नाही आहे, सरांनाही नाही आहे. त्यामुळे आपण छोटं मोठं जे काही असतं ते नेहमी सणवारं करतो तसंच करतो.
म्हणजे पुढे आपण करूया. त्यांची इच्छा होती, पण मोठी म्हणजे माझी मोठी मुलगी श्रद्धा नव्हती, त्यामुळं मी घरातल्या घरातच केला होता. पण आम्ही नंतर आश्रमात जाऊन एका दिवशी तो वाढदिवस साजरा करणार आहे. बघू आता ते कधी जमतं आहे त्यानुसार. तर सगळं आवरून झालं आहे आणि शेवटी घर आपलं स्वच्छ झालं की आपणालाही बरं वाटतं. इतका पसारा पडलेला किंवा सकाळी उठून करायला थोडासा कंटाळा येण्यापेक्षा बोलतात ना, घर जितकं स्वच्छ असेल तिथं ती लक्ष्मी नांदते. कधीही घरामध्ये असं कुठल्याही गोष्टी तशाच ठेवून सगळा पसारा ठेवून झोपायचं नाही असं आजी सांगायची, त्यामुळे ती एक शिस्त लागलेली आहे. तर सगळं माझं आवरून झालं आहे. तर चालेल, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही इतक्या छान रिप्लाय देता सगळ्या गोष्टीला किंवा शिलाईच्या ह्याला ते. मी वैयक्तिक ह्या गोष्टी खूप कमी दाखवते. खूप जणांची इच्छा असते की तुम्ही काहीच दाखवत नाही, पण त्या गोष्टी मला जमतच नाही. जेव्हा मला वाटेल जमेल तर तेव्हा ते करू शकते. अगर मी हे सगळं शूट करत बसले तर माझं शिलाईकडे कुठं तर दुर्लक्ष होईल आणि माझा बेस मेन आहे स्टिचिंगचाच चॅनल आहे, त्यामुळे मी प्रयत्न करते ते. आणि ब्लॉगिंग थोडंफार माझ्या आयुष्यातले जे खूप छान क्षण आहेत किंवा जे आनंद क्षण आहे, जिथं मला वाटतं की मी दाखवू शकते तिथं नक्की दाखवते. धन्यवाद.